नमस्कार. तर राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता एक सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून जे शेतकरी बांधव पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत होते, त्या शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आज अखेर संपणार आहे. कारण नरेंद्र मोदी साहेबांनी आज मुख्यमंत्री साहेबांसोबत एक महत्त्वाची बैठक पार पाडलेली आहे. त्या बैठकीमध्ये असा महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे की उद्याच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. आता ही रक्कम नेमकं कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हस्तांतरित होणार आहे व कोणत्या शेतकरी बांधवाला पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे, सविस्तर अगदी माहिती एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, पाहून घ्या, पीक विम्याचा पहिला टप्पा काहीच शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. आता दुसरा टप्पा सरसकट शेतकरी बांधवांना मिळणार का व शेतकरी बांधवांना पीक विमा मिळण्यासाठी काहीतरी महत्त्वाच्या अटी ठेवण्यात आलेल्या आहे. आता त्या अटीची पूर्तता सर्व शेतकरी बांधवांना करावी लागणार आहे. आता त्या कोणत्या अटी ठेवण्यात आलेल्या आहे व नरेंद्र मोदी साहेबांनी एक महत्त्वाचं काम सर्व शेतकरी बांधवांना करायचं सांगितले आहे. आता ते कोणतं काम सर्व शेतकरी बांधवांना करायचं आहे व महत्त्वाच्या अटी काय आहेत, अगदी आपण एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. चला तर मग शेतकरी मित्रांनो, अगदी पाहून घेऊया की काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी. जे सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न होता की नेमकं पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, ते आज स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी त्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. बघा काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी, पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, नरेंद्र मोदी साहेबांनी असं स्पष्टपणे पत्रकारांना सांगितलं आहे, शेतकरी बांधवांना ही महत्त्वाची अपडेट त्यांनी दिलेली आहे. बघा, सरकारकडून आता 2 दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. बघा, सरकारने 75% अग्रिम पीक विमा मंजूर केलेला आहे. हा महत्त्वाचा निर्णय आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने आज महत्त्वाची प्रतीक्षा संपलेली आहे. जी प्रतीक्षा सर्व शेतकरी बांधव करीत होते ती प्रतीक्षा आता प्रतीक्षा राहिलेली नाही, कारण आज या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता पंतप्रधानाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री साहेबांनी देखील तातडीने अंमलबजावणी केली आहे. यापूर्वी शेतकऱ्याला फक्त 5 किंवा 7 हजार प्रमाणे पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला होता, पण आता परिस्थिती सध्या बदलली आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयानुसार पीक विमा आता थेट सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या ठिकाणी सर्व बँकांना आदेश दिलेले आहे, कारण की हे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी तर दिलेच, परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी तात्काळ ह्या आदेशाची अंमलबजावणी करायचे पण सांगितलेले आहे. आता बघा, कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% अग्रिम जमा होणार आहे, परंतु हे पीक विमा मिळण्यासाठी 2 टप्प्यामध्ये वितरण करण्यात आलेले आहे. टोटल 36 जिल्ह्यामध्ये वितरण होणार नाही, पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यामध्ये वितरण केले जाणार आहे. आता बघा, उद्या ज्या 18 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे, म्हणजे की अगदी 2 दिवसामध्ये ते 18 जिल्ह्यामध्ये पैसे खात्यामध्ये हस्तांतरित होणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांना आजची खूप मोठी खुशखबर आता आलेली आहे. म्हणजे की बघा, 75% अग्रिम पीक विमा शेतकऱ्याला आता मिळणार असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सरकारमार्फत जिल्ह्यांची यादीसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसापासून चुकीच्या याद्या सुटलेल्या आहे, परंतु आज या ठिकाणी अधिकृत अशी यादी जाहीर झालेली आहे. या यादीच्या माध्यमातून तुम्हाला सर्व अशी माहिती मिळणार आहे की नेमकं कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला नरेंद्र मोदीजी साहेबांनी महत्त्वाचे काम सुद्धा करायचे सांगितलेले आहे. आता बघा, आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे तुम्ही नक्की पाहून घ्यायचे आहे, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला देखील पीक विमा मिळणार आहे. म्हणजे की 100% तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा मिळणार. परंतु पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचे पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तात्काळ ही दोन महत्त्वाची अर्जंट कागदपत्रे जमा करण्याचे आदेश या ठिकाणी लक्षामध्ये घ्या पंतप्रधान साहेबांनी दिलेले आहे. त्यामुळे बघा, 3178 कोटी रुपयांची नुकसान भरपाई अनेक दिवसांपासून या ठिकाणी मंजूर केली होती, परंतु शेतकऱ्याला ही रक्कम मिळाली नव्हती. आता 75% अग्रिमच्या माध्यमातून दोन टप्प्यामध्ये वितरण होणार. पहिल्या टप्प्यामध्ये जे 18 जिल्हे आहे त्यांना या ठिकाणी 100% आता लाभ मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, महाराष्ट्रामधील शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. म्हणजेच राज्य सरकारने जे 3178 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता, आता ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपिटीमुळे ज्या शेतकरी बांधवांचे नुकसान झाले होते त्या शेतकरी बांधवांना आता ही मदत या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, ह्या मदतीचा काही भाग आधी पण या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळाला होता, तो म्हणजे की पहिला टप्पा तर शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. आता उर्वरित रक्कम लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे की जवळपास एका दिवसानंतर या ठिकाणी सर्व शेतकऱ्याला ही मदत मिळणार. शेतकऱ्याला या ठिकाणी पहिला टप्पा मिळालेला आहे हे तुम्हाला पण माहीत आहे, परंतु सर्व शेतकरी बांधवांना पहिला टप्पा मिळालेला नाही. आता तुम्ही सर्वात महत्त्वाचे एक काम करायचे आहे, कमेंट बॉक्समध्ये फटाफट एक कमेंट करायची आहे, तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला आहे का नाही. म्हणजे की आपण बोलत आहोत जे की 25% अग्रिम अगोदर वितरित करण्यात आला होता तो फक्त 10% शेतकरी बांधवांना मिळाला होता, म्हणजे की जवळपास 100 मधून 2 शेतकरी बांधवांना तो पीक विमा मिळाला होता. जर आपला व्हिडिओ त्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचला असेल तर त्यांनी तात्काळ एक कमेंट करायची आहे. जर त्यांना पहिल्या टप्प्यामधला 25% जे काय पीक विमा वितरण झाले होते त्याचा पीक विमा मिळाला नसेल तर त्यांनी नाही मिळाला असं या ठिकाणी मेसेज करून सांगायचे आहे. आता बघा, ही मदत तुमच्या खात्यावर लवकरच आता वितरित करण्यात येणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना 25% पण मिळालेलं नाही त्यांना दोन्ही पीक विमे सोबतच या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी बांधवांनो, उर्वरित रक्कम आता 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. परंतु लक्षामध्ये घ्या, अजून तुम्हाला एक महत्त्वाचे काम करायचे राहिलेले आहे. आता या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याची यादीसुद्धा पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे, कारण अनेक दिवसांपासून चुकीच्या यादी पसरत आहे. आता बघा, सत्य यादी पाहून घ्या. आजची जी काय यादी आहे बघा, या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तात्काळ या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही महाराष्ट्रामधील शेतकरी बांधव आहात, ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, स्वतः नरेंद्र मोदीजी साहेबांनी असे या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय करायचा सांगितलेला आहे. मंत्र्यांना देखील आदेश देण्यात आले आहे. बघा मित्रांनो, 13,000 रुपये एकरीप्रमाणे मदत मिळायची होती, परंतु ती मदत शेतकरी बांधव लक्षामध्ये घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेश दौऱ्यावर गेले होते, त्याच्यामुळे या ठिकाणी ही मदत शेतकरी बांधवाला मिळालेली नाही. परंतु आता तुम्हाला सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्यायचे आहे, ही मदत आता तुम्हाला मिळणार आहे, कारण नरेंद्र मोदीजी साहेबांचा या ठिकाणी परदेश दौरा आता संपलेला आहे. म्हणजेच की शेतकरी बांधवांनो, आता काय होणार आहे लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. पहिली जी रक्कम मिळाली होती ती खूप या ठिकाणी कमी मिळाली होती, म्हणजेच की 4 एकर शेत असेल तर 6,000 रुपये अशी रक्कम मिळाली होती, परंतु आता 13,000 रुपये एकरीप्रमाणे रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डीबीटी मार्फत ही रक्कम मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, ही रक्कम तुम्हाला डायरेक्ट डेबिट ट्रान्सफरच्या माध्यमातून मिळणारच आहे, परंतु बघा त्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम करायचे आहे. हे काम केलं तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. आता हे काम कोणते आहे लगेच आपण सांगणार आहोत, परंतु शेतकरी बांधवांनो, त्याआधी जर तुम्ही आतापर्यंत आपला व्हिडिओवर पहिल्यांदा जर आला असेल तर तात्काळ आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण की सर्वात प्रथम तुम्हाला आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. आता बघा, तुम्हाला KYC करायचीच आहे शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, तुम्हाला तुमचे आधार कार्ड आणि बँक पासबुक तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला सर्वात प्रथम KYC करावी लागणार, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार. आता अतिशय महत्त्वाची एक बाब तुम्हाला सांगायची राहिलेली आहे. आता बघा, आता कोणकोणत्या विभागामध्ये ही रक्कम वितरित होणार आहे त्या विभागांची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता त्यामधील पहिला विभाग आहे तो म्हणजे की नाशिक विभाग. आता त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण सर्व विभाग या ठिकाणी पाहून घेऊया. 2 दिवसामध्ये नाशिक विभागामधील जेवढे खेडेपाडे असतील त्यांना देखील आता मदत मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून सांगितली आहे. आता बघा, पुणे आणि अहमदनगर आणि सोलापूर या जे काही जिल्हे आहे यांना सर्वाधिक लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे, असा महत्त्वाचा निर्णय नरेंद्र मोदीजी साहेबांनी घेतलेला आहे. आता तुम्हाला सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्यायचे आहे शेतकरी बांधवांनो, आता जे काय नुकसान झाले होते, आता भरपूर शेतकरी बांधवांचे या ठिकाणी बटाटा असेल, कापूस असेल अशा पिकांचे नुकसान झाले होते. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जे काही सोलापूर जिल्ह्यामधील शेतकरी असतील किंवा कोल्हापूर जिल्ह्यामधील शेतकरी असतील, या दोन्ही शेतकरी बांधवांना आता सरकारच्या माध्यमातून रक्कम आता मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, काही शेतकरी बांधवांचे ऊसाचे पण या ठिकाणी नुकसान झाले होते, त्यांना देखील मदत मिळणार आहे. आता बघा वाटेला शिरा आणि कवठे महांकाळ बघा जे का तालुके आहे या तालुक्यामध्ये पण सरकारच्या माध्यमातून मदत दिली जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे सांगायचं जर झालं तर लक्षामध्ये घ्या, मराठवाड्यामधील काही जे भाग आहे जिथे दुष्काळी परिस्थिती बघा आली होती, म्हणजे की छत्रपती संभाजीनगर आणि बीड लक्षामध्ये घ्या, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या भागामध्ये बघा लक्षामध्ये घ्या, जालना आणि बीड जे का परिसर आहे या परिसरामध्ये पण या ठिकाणी नुकसान झाले होते, त्या बघा त्यांना देखील या ठिकाणी मदत मिळणार. आता तेथीलच बघा गंगापूर आणि अंबड या भागामध्ये पण या ठिकाणी मदत मिळणार. ही यादी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. आता बघा कपाशी आणि सोयाबीन पिकांचे सर्व शेतकऱ्यांचे जे काय नुकसान झाले होते त्याची भरपाई आता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, लातूर विभाग बघा, लातूर विभाग, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जे काय विभाग आहे या विभागामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम आता दिली जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. आता बघा लातूर विभागामध्ये तूर असेल, मका असेल, कापूस असेल अशा पिकांचे जे काय नुकसान झाले होते या भागामध्ये आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता बघा जे काय अमरावती विभाग आहे या अमरावती विभागामध्ये बघा लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्याला सुद्धा सर्वाधिक आता मदत दिली जाणार अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा तुम्हाला 2 दिवसामध्ये सर्व या ठिकाणी रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे, त्यामुळे कसल्याही प्रकारची या ठिकाणी चिंता करू नका. आता बघा सावनेर आणि रामटेक, बघा सावनेर आणि रामटेक तालुक्यामधील शेतकऱ्याला सुद्धा मदतीचा भाग आता मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो जी तुम्ही प्रतीक्षा केली होती ती आता संपलेली आहे, कारण या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता काही जिल्ह्यांची यादी सांगायची राहिलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता कोणत्या बँकेमध्ये हा हप्ता जमा होणार हे लक्षामध्ये घ्या, कोणत्या बँकेमध्ये हा पीक विमा जमा होणार तर लक्षामध्ये घ्या, काहीच बँकेमध्ये हा पीक विमा जमा होणार, परंतु लक्षामध्ये घ्या 2 दिवसानंतर उर्वरित बँकांमध्ये पण या ठिकाणी पीक विमा जमा होणार. म्हणजे की जर सरसकट सांगा झाले तर सर्व बँकांमध्ये पीक विमा जमा होणार, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षामध्ये घ्यायचे आहे. उर्वरित जिल्ह्यांची यादी आता लवकरच येणार आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही तात्काळ आपल्या चॅनलला एक लाईक करून ठेवा, म्हणजे की सर्वात प्रथम आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा उर्वरित जिल्ह्यांची यादी 2 दिवसामध्ये येणार आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो या जिल्ह्याला या ठिकाणी आता जे काय पीक विमा आहे तो आता मिळणार आहे, त्यामुळे कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास करू नका. तुम्हाला हेक्टर किती मिळणार ते देखील आपण या ठिकाणी सांगणारच आहोत. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांचा जे काय प्रश्न आला होता हेक्टर किती मिळणार, ते आपण सांगितलं पण आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं एक सांगायचं राहिले आहे, म्हणजे की लक्षामध्ये घ्या. आता शेतकरी बांधवांना हेक्टरी किती मिळणार हा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पहिले तुम्हाला अत्यंत कमी हेक्टरी मिळाली होती, काही शेतकरी बांधवांना तर मिळाली पण नव्हती, अशा समस्या आल्या होत्या. परंतु आता सरसकट शेतकरी बांधवांना 13,000 रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम दिली जाणार आहे, अशी महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदीजी साहेबांनी दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.